जिओचा फाईव्ह जी फोन लवकरच होणार launch. जिओचा फाईव्ह जी फोन फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. नमस्कार मंडळी, jio या कंपनीने भारतामध्ये सर्वांना परवडेल असा अगदी कमी किमतीमध्ये फाईव्ह जी मोबाईल launch करणार आहे. त्याबाबत आत्ताच जिओने माहिती दिली आहे. हा मोबाईल सर्वसामान्यांना परवडणारा आणि एकदम कमी किमतीमध्ये म्हणजे फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये असणार आहे. या मोबाईलची वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊया. पाच पॉईंट टू म्हणजे पाच पॉईंट दोन इंचचा डिस्प्ले असणार आहे. सहा जी बी रॅम आणि एकशे अठ्ठावीस जी बी रॉम असणार आहे या मोबाईलला. सोळा मेगा पिक्सलचा कॅमेरा असणार आहे. एच डी व्हिडिओ कॉलिंग होणार आहे. सहा हजार एम ए एचची बॅटरी असणार आहे. साठ मिनिटात फुल बॅटरी चार्जिंग होणार आहे आणि एक दिवस बॅटरी बॅकअप चालणार आहे. असा हा जिओचा मोबाईल लवकरच भारतामध्ये launch होणार आहे आणि धुमाकूळ घालण्यासाठी भारतात जिओचा मोबाईल सज्ज झालेला असून बघूया आता आल्यावरती मार्केटमध्ये काय धुमाकूळ घालतोय ते. तोपर्यंत धन्यवाद.